सर फुलचंदजी जैन, जैन समाजातील एक मसालेदार व्यक्तिमत्व म्हणून ज्यांचा उल्लेख करायला पाहिजे ते फुलचंदजी जैन, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, सर्व सन्मान सोहळ्याचे जे मानकरी आहेत त्या सर्वांचं अभिनंदन करतो. मला ज्यावेळेस ऋषिकेशजींनी बोलायला सांगितलं, दोन मिनटं बोला, तर माझ्याकडून अपेक्षा, मी काही वक्ता नाही, पत्रकार आहे, पण माझ्यासारख्या छोट पोकर्णा साहेब, माफ करा आपलं माझं लक्ष नव्हतं, आमचे आदरणीय ओमप्रकाशजी पोकर्णा साहेब, बोलताना मला असं वाटलं की थोडंसं वैचारिक मंथन झा व्हायला पाहिजे. आपण एकमेकांचं कौतुक करू, एकमेकांच्याबद्दल अभिनंदन करू, एकमेकांचं एकमेकांचं मान सन्मान परिचय. आता सा आमच्या सुनीताताई म्हणाले परिचय होईल, परिचय होईल, परंतु समाजासमोर जे आत्ता आव्हान आहे त्या आव्हानांवर थोडंसं विचार मंथन अशा सन्मान सोहळ्यानिमित्त व्हायला पाहिजे. पहिलं आव्हान आहे की जेवढे पंथ आहेत जैन समाजामध्ये त्या सगळ्या पंथांनी एकत्र यावं आणि एका झेंड्याखाली यावं. दोन हजार सहामध्ये आपण लातूरला कासार समाजाचं अधिवेशन आम्ही घेतलं होतं. दिगंबर जैन कासार हे सगळे कासार समाज, महानुभाव कासार, वैष्णव कासार, त्या अधिवेशनाचं उद्घाटन विलासरावजींच्या हस्ते झालं होतं आणि मी त्या अधिवेशनाचा स्वागताध्यक्ष होतो. त्यावेळेस त्या भाषणा भाषणामध्ये मी हाक दिली होती की आपण कासार या झेंड्याखाली एकत्र या, तुमच्या उपासना पद्धती काय आहेत तुमच्या घरी करा, तुमच्या घराच्या आतमध्ये करा, चार दिवारीमध्ये करा, परंतु बाहेर आपण जैन आहोत या झेंड्याखाली एकत्र या, कारण हे फार मोठं आव्हान आहे. आणि म्हणून लातूरला असा प्रयत्न झाला. खरं म्हणजे मी फारसा सक्रिय नव्हतो समाजामध्ये, माझ्या पत्रकारितेचा व्यवसाय काय असतो हे विजयजींना माहिती आहे, त्या व्यस्ततेमुळं मी काही फारसा वेळ देऊ शकलो नाही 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 परंतु एकदा माझ्या एका कामासाठी मंत्रालयात गेलो असताना अमित देशमुखांची भेट नेहमीप्रमाणे झाली, त्यांची भेट घेऊनच मी, त्यावेळेस ते मंत्री होते, वैद्यकीय शिक्षण मंत्री होते, आणि मी त्यांना म्हणालो की बावीस तेवीस वर्ष झाली लातूरला जैन समाज आपल्याशी पाठपुरावा करतोय, आपल्या वडिलांकडेही पाठपुरावा केला होता, परंतु दुर्दैव असं आहे सगळ्या समाजाला तुम्ही एक एक चौक दिलेला आहे, जैन समाजाला थोडी जागासुद्धा तुम्ही देत नाही. त्यांनी लगेच मला म्हणाले की कमिशनर, त्या पी एला सांगितलं कमिशनरला फोन करा महापालिकेच्या, आणि त्यांना कमिशनरला सांगितलं की ताबडतोब उद्या दगडे साहेब तुमच्याकडे येतील आणि तुम्ही जागा त्यांना द्या जैन समाजासाठी. आणि आम्ही गांधीसाहेब आपल्याला सांगायला मला अभिमान वाटतो की बावीस वर्षे प्रयत्न करूनही जी जागा मिळाली नाही ती जागा मला दुसऱ्या दिवशी ताबडतोब दयानंद कॉलेज समोर त्या चौकामध्ये मिळाली. तिथं आम्ही आता लवकरच अहिंसा स्तंभ उभा करणार आहोत आणि तो अत्यंत आकर्षक करणार आहोत. आणि याचं सगळं श्रेय जे आहे ते गेल्या वर्षी आपण ज्यांना सन्मानित केलं ऋषिकेशजी, ते सी ए सुनीलजी कोचेटा आहेत, आमचे किशोरभाई जैन इथं बसलेले आहेत, ते जैन आमच्या टीममध्येच आहेत. तेव्हा माझं एकट्याचं ते श्रेय नाही, या सगळ्या मंडळींचं, या सगळ्या टीमचं ते श्रेय आहे. परंतु उद्देश हा एकच आहे की सकल जैन समाज तिथे एकत्र यावा, एका झेंड्याखाली आपण सगळेजण येऊ. आता काल ललितभाईंच्या भाषणाचा मी जरा थोडासा आढावा घेत होतो, मी काल नव्हतो, परंतु त्यांनी सांगितलेलं मला फार चिंताजनक वाटतंय की शिखरजीच्या त्या सगळ्या वादामध्ये ऐंशी कोटी रुपये खर्च झालेत, वकील फी म्हणून द्यावी लागली. श्वेतांबर आणि दिगंबर हा वाद काही मिटत नाही. पश्चिम महाराष्ट्रात एके ठिकाणी मी गेलो होतो, आमचं महावीर इथं आहे दुरुपकर, पश्चिम महाराष्ट्रात एके ठिकाणी गेलो होतो, जैन समाजाचे तिथं काहीतरी वाद होते स्थानिक, आणि भगवान महावीरांचं जे तत्त्वज्ञान सांगतात त्या जैन समाजाचे काही पदाधिकारी तिथं बाउन्सर घेऊन आले होते. बाउन्सर जस्ट म्हणजे बघा, अहिंसावादाचा पुरस्कार आपण करतो आणि तिथं मला कोणी मारू नये म्हणून बाउन्सर मी सोबत आणले होते. याच्यापेक्षा दुर्दैव काय असतं? याच्यातच आपण महावीरांच्या तत्त्वज्ञानाचा पराभव करतो आहोत की काय, याचं समाज, याचं चिंतन कुठंतरी व्हायला पाहिजे. मला आता दोन मिनिटं दिलेली आहेत तरी परंतु आणखी एक अत्यंत गंभीर समस्या मी आपल्यासमोर मांडतोय, आपल्याला सर्वांना ती माहिती आहे. मला गेल्या वर्षी <coughs> एक अहवाल मिळाला होता आणि तो अहवाल आता नक्की मला तो गुगल गुगल सर्च करताना मिळाला होता की जैन समाजातल्या तेराशे तरुणींना, जैन समाजातल्या तेराशे तरुणींना परधर्मीयांनी, म्हणजे काय आता ते बाकीचं लव जिहाद अमुक तमुक हे जे प्रकार आहेत, तेराशे तरुणी गायब आहेत. मग त्यांच्यापैकी काही जणांची परजातीत लग्न झालेली आहेत. मला एक सांगा की आपण कुठं कमी पडू लागलोय? कालपर्यंत ती मुलगी जन्मल्यापासून आपल्या घरामध्ये वाटेल तेवढे फॅशनेबल कपडे आपण लाडानं तिला दिलेले आहेत, मिडी काय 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 प्रकार तुम्हाला माहिती आहेत, ते असे कपडे घालून दुसऱ्या दिवशी म्हणजे एकाएकी ती मुलगी बुरख्यात कशी जाते? माझ्या पाहण्यात एक कुटुंब असंही आहे की मुलगी न सांगता दोन वर्षापूर्वी पुण्यातून गायब झाली. ती आय टीमध्ये I T करत होती, या त्या हिंजवडीला कुठेतरी सर्व्हिसला होती इंजिनियर. तिनं दोन वर्ष आई बापांशी संबंध काही तो नाही, संपर्क नाही. दोन वर्ष संपर्कच नाही म्हटल्यानंतर आई वडील अस्वस्थ झाले आणि मग त्या गावातून पाच सहा गाड्या घेऊन ते पुण्याला गेले. त्या कंपनीतल्या लोकांनी सांगितलं की त्या तीन वर्षापूर्वीच नोकरी सोडून गेल्या.
तेवढं कुठे गेल्या? तर मालेगावला गेल्या. मालेगावला गेले, एका मुस्लिम तरुणाशी तिनं लग्न केलं होतं, इंजिनियरशी, मुस्लिम तरुण होता. आणि त्या मुलीचं ब्रेन वॉशिंग काय केलं कुणाला, अरे जन्मदात्या आईला ती म्हणते की ती आई तिच्या पाया पडली की चल तू गावी गावी चल, घरी चल, घरी आपण राहूया. तर ती तिच्या सासूला म्हणाली त्या मुसलमान बाईला, ये कौन है बुढिया, इसको उठाव म्हटली. काय ब्रेन वॉशिंग केलं असेल जबरदस्त.